नमस्कार महाराष्ट्रकर, आम्ही एक तुमच्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या एक सुंदर अशा जिल्ह्यामध्ये लातूरमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, लातूरमध्ये औसा रोड एल I C कॉलनीमध्ये व औसा रोडपासून अगदी जवळ असलेले संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या घरापासून अगदी जवळ असलेले हे two B H K row house विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, फक्त पस्तीस लाखामध्ये एकदम कमी बजेटमध्ये आमचा संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. चला तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी एस जे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतात. चला, आपण एक अगदी जवळ आलेलो आहोत. एक प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकता. हा रो हाऊस आहे, two B H K row house आहे. एल I C कॉलनीमध्ये रुद्रेश्वर मंदिरापासून अगदी जवळ असलेले हे रो हाऊस आहे. पाहू शकता, हा सुंदर असा हा रो हाऊस आहे. आम्ही एक तुमच्यासाठी असे घेऊन आलेले आहे. ही प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकता. हा समोर तुम्ही रो हाऊसचा पूर्ण पाहू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये प्रॉपर्ट्या खरेदी विक्री करून देतो. जर कोणाच्या प्रॉपर्ट्या महाराष्ट्रामध्ये खरेदी विक्री करायच्या असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमच्या पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आम्ही तुमच्या प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला, आपण पाहू शकता, हा समोर आलेला आहोत, हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स हॉलमधील आहे. कलरिंग केलेले हॉल आहे. पाहू शकता, सुंदर असे कलरिंग केलेले हॉल. अगदी याच बाजूला एक किचन आहे. वास्तुशास्त्रानुसार जो कमी बजेटमध्ये, कमी खर्चमध्ये एक सुंदर अशा लोकेशनमध्ये, सुंदर असे वस्तीमध्ये आम्ही एक तुमच्यासाठी फ्लॅट रो हाऊस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, हा वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे किचन रूम तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला बा भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण करण्यात आलेले आहे. वरती भांडे ठेवण्यासाठी लिंटल पण तुम्ही पाहू शकता. जर कोणाला महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये प्रॉपर्टी विकायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी विक्री करून देतो. पाहू शकता. चला, आपण आता सेकंड फ्लोअर जाऊ जात आहोत. आज सेकंड मजल्यावरती तुम्ही पूर्ण पाहू शकता व कमी बजेटमध्ये असलेले हे रो हाऊस लातूरच्या एकदम चांगल्या वस्तीमध्ये ट्युशन एरियापासून अगदी जवळ असलेले हे एल I C कॉलनीमध्ये सुंदर असे हे रो हाऊस आहे. हा सेकंड मजल्यावरती तुम्ही पूर्ण पाहू शकता. आता आपण सेकंड बेडरूममध्ये जाऊया. चला, आपण आता बेडरूमचा पूर्ण पाहू शकता. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा बेडरूममधील सुंदर असे हे बेडरूम असलेले हे पाहू शकता.
व लातूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये, चाहे औरंगाबाद असो, पुणे असो, मुंबई असो या नाशिक, गुजरात, कुठे पण असो मित्रांनो, आम्ही तुमची प्रॉपर्टी विक्री करून देतो. व आपल्या चॅनलला लाईक करा विसरू नका व शेअर करा विसरू नका, सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. चला, आपण आता गॅलरीमध्ये आलो आहोत, पाहू शकता हा पूर्ण वस्ती भरलेली आहे, भर वस्तीमध्ये असलेले हे.